नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. समृद्धी मिनी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा लाईव्हमध्ये आलेली आहे. जर कोणाला बोलायचं असेल तर आपल्या लाईव्हला आधी लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा चॅनलला, म्हणजेच लाईव्ह आल्यावर तुम्हाला कळेलच. तर कसे वाटतात माझे मिनी ब्लॉग किंवा आपले स्वामी समर्थांचे मी शॉर्ट व्हिडिओज टाकतीये, तर ते खूप जण आहे ना म्हणजे खूप छान रिस्पॉन्स भेटतोय. तर असंच प्रेम राहू द्या तुमचं सर्वांचं, खूप आनंदच होईल मला. आणि म्हणजे ते माहिती आहे का, मी जेव्हा स स्वामी समर्थांचे शॉर्ट व्हिडिओज टाकते ना तर त्याला आहे ना खूप छान प्रसिस प्रतिसाद येतो आणि म्हणजे एकदम मन भरून आल्यासारखं वाटतं की खरंच आपण काहीतरी लाईव्ह आल्यानंतर मी छान बोलतेच आहे, पण म्हणजे कसं आहे माहिती का, जे माझे अनुभव आहेत किंवा मग आत्तापर्यंत पहिल्यापासून लहानपणापासून ते आत्तापर्यंत ज्या वातावरणात मी वाढलेली आहे ना, म्हणजे आणि म्हणजे ज्या आपण वातावरणात राहतो ना आणि तेच आपल्या डोक्यामध्ये येतं आणि तेच मी लिहित असते किंवा मग स्वामी समर्थाचे जे शॉर्ट व्हिडिओज टाकते ना मी आणि त्याच्याखाली जे लाईन्स म्हणजे असे स्वामी समर्थांचे जे काही सांगत असते ना तुम्हाला किंवा काही लिहित असते ना ते अगदीच मनापासून लिहित असते बरं का. जे डोक्यामध्ये असतं ना आणि जे विचार असतात ना तेच मी लिहित असते आणि म्हणजे खूप छान प्रसिदा प्रतिसाद भेटतोय तुमचा, सगळ्यांचा सपोर्ट भेटतोय, तर खूप छान वाटतंय. तर जर कोणी लाईव्ह असेल ना तर नक्कीच कनेक्ट व्हा आणि माझ्याशी बोला, नक्कीच आनंदच होईल. तर कसं आहे माहिती का, आपण म्हणजे लाईव्ह आल्यानंतर आहे ना म्हणजे सुचत नाही काय बोलायचं किंवा काय. तर आता संध्याकाळची वेळ आहे तर सगळ्यांचे चहा पाण्याची वेळ आहे, त्यानंतर मग दिवाबत्ती, तर स्वामींना दिवा लावून घेतात काही जण, त्यानंतर चहा स्वयंपाक वगैरे हे सगळं चालूच असतं. आणि कसं आहे माहिती आहे का, तर शॉर्ट व्हिडिओला जसे सपोर्ट करताय ना तसे मिनी ब्लॉगला आणि मोठे ब्लॉग जर मी तुमच्याशी शेअरच करत असेल म्हणजे कधीतरी शेअर करेल, पण त्यालासुद्धा सपोर्ट करत जा, नक्कीच आवडेल मला. हॅलो मंडळी, जर कोणी लाईव्ह असेल तर बोलाच नक्की.
तर कसं आहे माहिती आहे का, जे म्हणजे मिनी ब्लॉग टाकते ना मी ते आता सध्याला पण आहे मला म्हणजे बनवायलाच वेळ भेटत नाही. दोन मुली आणि त्यानंतर मग आता त्या आजारी पडल्या होत्या. आता मग म्हणजे काही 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 चालूच असतं, मग हे आजारी ते आजारी, परत घरा घरातल्या छोट्या मोठ्या गोष्टी काही नाही काही घडतच असतं. मग म्हणजे त्यानंतर आहे ना मग राहूनच जातं की तसे मी स्वामी समर्थांचे शॉर्ट व्हिडिओज तर टाकतच असते आपल्या चॅनलला आणि मिनी ब्लॉग पण टाकते. तर मिनी ब्लॉग तुम्हाला जर आवडत असेल ना तर नक्कीच लाईक कमेंट देखील करत जा. तर कमेंट केल्या ना तर मला खूप आवडतं आणि म्हणजे कसं मग मला पुढं आहे ना छान छान व्हिडिओज बनवायला आहे ना म्हणजे छान वाटतं. आणि म्हणजे कसं मनापासून अगदी आपण मग काम करत असतो त्या गोष्टीवर मग अजून काम करण्यात आहे ना आपल्याला उत्साह येतो आणि आपण त्याच दिशेने वाटचाल करत असतो. तर स्वामी सेवेकरी किंवा मैत्रिणी मित्र जे कोणी यूट्यूबला जर आता लाईव्ह असेल ना तर नक्कीच बोलू शकताय माझ्याशी. तर तर मी समृद्धी समृद्धी मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचे, पुन्हा पुन्हा करते मी स्वागत. तर म्हणजे काही माहिती का मला काही सुचलं नाही ना मग मी अशीच काही ना काही बडबड करत असते. आणि ही बडबड काय माझी म्हणजे अशी वाईट साईड किंवा काही असं नाही आहे. जे महत्त्वाच्याच गोष्टी टॉपिक आहे त्याच्यावरच आपण बोलतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. माझी छोटी मुलगी ना नऊ महिन्यांची आहे आणि म्हणजे कसं स्वामींचं मी सगळं हे करायची ना तर म्हणजे आम्ही स्वामींचं गाणं वगैरे असं टी व्हीला वगैरे लावलं ना तर ती म्हणजे अशी बघतच बस. आणि म्हणजे ती पोटात होती ना त्यावेळेस मी स्वामींचे व्हिडिओज वगैरे गाणे वगैरे लावून ठेव. तर चला मंडळी, भेटूया पुन्हा नंतर. नंतर लाईव्ह येणारच आहे, त्यामुळे सगळ्यांनी लाईव्ह या आणि बोला जेव्हा ज्यांना कुणाला बोलायचं आहे. Bye bye.